नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज आपल्याला मऊ लुसलुशीत सॉफ्ट इडली कशी बनवायची ते दाखवत आहे. तर त्यासाठी मी हे पाच पेले तांदूळ घेत आहे. हे पाच पेले तांदूळ घ्यायचे, एक पेला डाळ घ्यायची, एक पेला पोहे घ्यायचे, अर्धी वाटी साबुदाणा घेते आणि एक चमचा मेथीदाणे घेते. तर साबुदाणे ह्यासाठी का पांढरे शुभ्र दिसण्यासाठी आपले, आणि इडली पण खूप छान आणि मऊ कापसासारखी इडली होते. तर हे मी रेशनचेच तांदूळ घेतलेले आहेत. तर आता हे चांगले स्वच्छ धुवून पाच तास भिजत ठेवायचे. हे बघा, आता हे पाच पेले तांदूळ मी भिजायला टाकते. त्यानंतर हा एक पेला उडीद डाळ, त्याच्या हे तांदळामध्येच मी पोहे पण टाकते आणि साबुदाणा वेगळा भिजत ठेवते, मेथी दाणे पण तांदळातच टाकते. तर आता आपण हे स्वच्छ धुवून भिजायला ठेवूया. हे बघा मैत्रिणींनो, आता आपली ही डाळ भिजून झालेली आहे आणि तांदूळ पण भिजलेले आहेत. तर आता आपण ही डाळ वाटायला घेतोय. तर हे साबुदाणा जो भिजायला ठेवलेला ना मी डाळीमध्येच टाकते, म्हणजे आपलं दोन्ही पण एकदम हे वाटून होईल. हे बघा, आणि हे जे पाणी असतं ना हे टाकून द्यायचं नाही, हेच पाणी आपल्याला नंतर इडलीच्या पिठामध्ये टाकायचं. आणि जेव्हा ज्यावेळेस आपण हे वाटून घेणार त्याच्यानंतर हे चांगलं फेटून घ्यायची डाळ, आणि नंतर हे जे तांदूळ आपण वाट वाटणार ना तर मग हे तांदूळ पण डाळीमध्ये चांगले फेटून घ्यायचे. तर आता हे मी साबुदाणा आणि डाळ वाटून घेते. साबुदाणा मी अर्धे किंचित म्हणजे अर्धी वाटी घेतलेला, तो फुलून इतका झाला. आणि कारण की डाळ साबुदाणा चिकट असतो ना, म्हणून हे आधी घ्यायचं वाटायला, नंतर तांदूळ घ्यायचे. बघा तर आता आपलं हे वाटून झालेलं आहे आणि खूप छान असं बारीक वाटलंय. आणि हे आपण आहे ना चांगलं असं मिक्स करून घेऊया, असं चांगलं हलवायचं. आणि हे जे आपल्या मिक्सरमध्ये थोडंसं चिटकलेलं असतं ना त्याच्यात जराशी पाणी टाकायचं आणि मिक्सरला लावायचं, म्हणजे जे साईडला चिटकलेले डाळ तांदूळ ते पण निघून जातं. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवते, रात्रभर चांगलं भिजेल हे आणि उद्या सकाळी आपण इडल्या बनवूया. तर मैत्रिणींनो, काल मी तुम्हाला डाळ आणि तांदूळ वाटलेलं इडलीचं पीठ दाखवलेलं. तर बघा आपलं पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे, चांगलं फुललंय. तर आता आपण ह्याच्या इडल्या बनवायला घेऊया. चला तर आता आपण इडली बनवूया. मी तुम्हाला आता इडलीचं दाखवते आहे. हे बघा पीठ छान असं झालंय, फ्लफी झालंय बघा.
तर आपण आधी ह्याला भांड्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे इडली चिटकणार नाही. थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला आता इडली बनवून दाखवते. तर आपण याला असंच असंच घ्यायचं अलगद. हे बघा, आता आपण हा इडली भरून ठेवली आहे. आता आपण इडली बनवायला ठेवूया. तर आता आपण इकडे इडली बनवायला ठेवली तोपर्यंत हे बघा, तर मी आहे ना ह्या इडलीच्याच पिठामध्ये पाणी टाकून डोशाचं पीठ तयार केलेलं आहे. हे बघा मैत्रिणी, आता हे आपलं जे इडलीचं पीठ होतं तेच मी दुसऱ्या पातेल्यात जरा काढून घेतलंय, त्याच्यात थोडंसं पाणी टाकलंय. हे बघा, आणि आता त्याचा डोसा बनवते. अगदी पेपर डोसा असतो तसा त्याप्रमाणे डोसा होणार. तर मी फ्राय पॅन ठेवलाय, पण त्याच्यामध्ये मी तेल बिलकुल लावलेलं नाही, असाच आपला घ्यायचा. हे बघा, हे बघ, एकदम मस्त असा पातळ कुरकुरीत डोसा हा होणार आणि दोन पाच दोन मिनिटांमध्ये हा डोसा रेडी होतोय. तर आपल्याला जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यावर बटर टाकू शकता किंवा तूप टाकू शकता, तेल टाकू शकता. तर मुलांना आमच्या तूप टाकलेलं आवडतं, तर मी थोडंसं तूप टाकते वरून त्याच्यात. हे थोडंसं मी वरून तूप टाकते. खाली आपल्याला तेल तूप टाकायची काही आवश्यकता नाही, वरूनच थोडंसं तूप टाकायचं आणि आपला हा डोसा रेडी लगेच. जेवढा पाहिजे तेवढा आपण मोठा करू शकतो. याला भाजायला बिलकुल वेळ लागत नाही. बघा, छान असा डोसा हा रेडी झालाय आपला. तर मी हा डोसा पलटी करणार नाही, असाच खायला घेणार आहे. तर मी त्यासाठी मी चटणी पण बनवून ठेवली आहे. ही आपली ओल्या नारळाची चटणी आहे, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक, लसूण टाकलं नाही मी. आणि ह्याला जिरं मोहरी आणि उडदाच्या डाळीची उडीद डाळ, जिरं मोहरी ची फोडणी दिली. तर मी आता हे आदित्यला खायला देणार आहे.
हे बघा, आपला डोसा रेडी आहे. बघा, हा आपला पेपर डोसा रेडी आहे. त्याच्यामध्ये आपण बटाट्याची भाजी घातली झाली बघा. आणि आपली इडली पण बघा, इडली झालेली तयार. हे बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला सांबार बनवायचं आहे. त्यासाठी मी ही तूर डाळ घेतली, त्याच्यात थोडीशी मुगाची डाळ टाकली, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकला. तर आपल्याला आता हे शिजायला ठेवायची आहे तूर डाळ. मी ही कुकरमध्ये शिजायला ठेवते. त्याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. आपल्याला सांबारासाठी आपण तूर डाळ शिजायला टाकलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या भाज्या हव्यात. हे मी घेतले, वांगे घेतले, शेवग्याची शेंग घेतली, भेंडी घेतली आणि हा आपला लाल भोपळा घेतलाय. तर आपण आणि टोमॅटो घेतलाय. तर ते कुकरमध्ये लावलं तर खूपच गाळ होऊन जाईल हे शेवग्याच्या शेंगाचा, तर म्हणून मी हे वेगळं शिजवून घेणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला चिंच जरा घेतली, चिंच भिजत ठेवायची थोड्या वेळ, आणि गूळ घेतलाय. तर हे पहिलं मी शिजून घेणार, तोपर्यंत चिंच भिजून ठेवणार आणि नंतर मी सांबार कसा बनवते ते तुम्हाला दाखवते. बघा, आता आपले ना ही इडली आहे ना कशी झाली आपण बघूया, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इडली सॉफ्ट, लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र. बघा, स्पंजी झाली आहे, कापसासारखी स्पंजी, आणि चवीलाही खूप छान लागते इडली. बघा, हे बघा दुसरी, हे बघा, अशा मी आता ह्या इडल्या बनवून ठेवते. आता आपण या भाज्या टाकलेल्या आहेत शिजायला आणि डाळ पण ठेवली आहे. चला तर मैत्रिणी, आपल्या इडल्या आता तयार झालेल्या आहेत. आता आपण सांबारची तयारी करून घेऊया. तर आपण ही डाळ उकडून घेतलेली आहे. ही दोन वाट्या डाळ आहे. तर मी दोन वाट्या तुरीची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि आपल्या भाज्या मी तुम्हाला मगाशी दाखवल्याच होत्या, ह्या सगळ्या भाज्या, शेवग्याची शेंग, वांग, भेंडी आणि लाल भोपळा, टोमॅटो. आणि आपल्याला आता हे फोडणीसाठी साहित्य कांदा, कढीपत्ता आणि हे मेथी दाणे, मी हे मोहरी, दोन सुक्या लाल मिरच्या, थोडीशी आलं लसूण पेस्ट, हिंग, सांबार मसाला, हे आपला तिखट मसाला, थोडी हळद आणि ह्या चिंचेचा कोळ आणि गूळ. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. आपण सुरुवातीला मेथी दाणे टाकते आणि मोहरी टाकते. हे तडतडले तर मग आता आपल्याला हे कढीपत्ता आणि कांदा टाकायचा.
आपलं हे तडतडले, आता कढीपत्ता टाकूया. तडतडले, आता आपण हे कांदा टाकलाय, त्याच्यात दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या, अख्खाच टाकायच्या जरा, हिंग टाकायचा, थोडंसं आपला लालसर झालाय. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकूया एक चमचा. आलं लसूण काही सर्वजण टाकत नाही, पण मला आवडतं म्हणून मी थोडंसं आलं लसूण टाकलं. शक्यतो सांबारमध्ये आलं लसूण टाकलं जात नाही जास्त, कांदा टाकतात आणि ते सांबारचे कांदे पण छोटे छोटे असतात, हे आपले गावठी कांदे. तर आता मी टाकले त्याच्यामध्ये सांबार मसाला आणि हिंग टाकूया. आता आपण थोडीशी हळद टाकूया, थोडंसं लाल तिखट मसाला आपला तिखट, कारण की सांबार मसाला काही जास्त तिखट नसतो, म्हणून थोडं आपलं मला लाल तिखट जरा टाकते तिखटपणा येण्यासाठी. आणि आता सांबार मसाला टाकूया. हे बघा, हा जरा थोडंसं आपण भाजून घेऊया. भाजल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ टाकायची. डाळीमध्ये मिक्स करून घेऊया आता आपण हे. आता आपल्या हे डाळी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे शिजलेल्या आपल्या भाज्या आहेत त्या सर्व टाकूया. आमच्या घरामध्ये आमच्या साहेबांना भाज्या खूप अशा आवडतात सांबारमधल्या, म्हणून मी भाज्या जास्त टाकते. त्यांना हे लाल भोपळा, भेंडी, वांग हे सांबारमध्ये आवडतं. आता आपला हा चिंचेचा कोळ आहे, हा जरा टाकूया आपण त्याच्यामध्ये. चिंचेचा कोळ टाकला आणि गूळ आहे आपला, आंबट गोड अशी चव येण्यासाठी जरा गूळ टाकते. आता याला आपण जरा उकळून द्यायचं थोडंसं, या भाज्या डाळीमध्ये चांगल्या उकळून द्यायच्या. आणि आता वरून जरा कोथिंबीर टाकायची. आता छान उकळायचं. मी भाज्यांमध्ये मीठ टाकलेलं आहे, तर त्या हिशोबाने मी आता थोडंसं मीठ आणखी टाकून घेते. हे बघा, आता आपला सांबार रेडी आहे.
एक उकळी येऊन देते, झालं सांबार तयार. हे बघा मैत्रिणींनो, आता आपला सांबार रेडी झालेला आहे. छान उकळी आली, कलर पण खूप सुंदर आलाय, मस्त, आणि टेस्टला पण खूप छान झाला. बघा तर मैत्रिणींनो, आता आपले बघा इडल्या झालेल्या आहे, सांबार झालाय आणि चटणी झाली आहे. इडल्या पण सॉफ्ट, लुसलुशीत, सुंदर, मस्त अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.